नागपूर ते पुणे प्रवास आता होणार 12 तासांमध्ये. वंदे भारत एक्सप्रेस याच महिन्यात सुरू होण्याची शक्यता. पुण्याहून लवकरच आणखीन एक वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. पुणे ते नागपूर वंदे भारत एक्सप्रेसवेवर रेल्वे बोर्डाने शिक्कामोर्तब केल्याची माहिती रेल्वे बोर्डातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे अवघ्या 12 तासांमध्ये पुणे ते नागपूरचा प्रवास होणार आहे. ही गाडी या मार्गावरील सर्वात वेगवान रेल्वे ठरणार आहे. सध्या पुणे ते नागपूर मार्गावर हावडा दुरांतो एक्सप्रेस ही सर्वात जलद रेल्वे आहे. पुणे ते नागपूर अंतर कापण्यासाठी दुरांतोला 12 तास 55 मिनिटे वेळ लागतो. वंदे भारतला त्याहून एक तास कमी वेळ लागणार आहे. दरम्यान रेल्वे मंत्री पुणे ते नागपूर, बेळगाव ते बंगळुरू व कटरा ते अमृतसर या तीन नवीन मार्गावर वंदे भारत एक्सप्रेसची सेवा सुरू करणार आहेत. ऑगस्ट महिन्यातील एखाद्या रविवारी या तीन रेल्वेचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. पंतप्रधानांचा वेळ मिळण्यासाठी रेल्वे बोर्डाने पंतप्रधान कार्यालयाशी संपर्क साधला असल्याची माहिती रेल्वे प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. यामुळे मात्र पुणे ते नागपूर हा प्रवास जरी सोपा झाला असला तरी 890 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. त्याच्यामुळे अंतर देखील जास्त आहे. यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे वंदे भारत स्लीपर कोच एक्सप्रेसची मागणी करण्यात आली आहे. पुणे ते नागपूरसाठी चेअर कारचा रेक वापरला जाण्याची शक्यता आहे. एवढे अंतर बसून प्रवास करणे त्रासदायक होऊ शकतं, त्यामुळे ही मागणी करण्यात आली आहे.